अकलूजमध्ये दहशत पसरवणाऱ्या आठ जणांची पोलिसांनी काढली धिंड. अकलूज शहर कायद्यांचं शहर अशा घोषणा पोलिसांनी त्या आठ जणांना लावल्या द्यायला. अकलूज शहर आणि परिसरात दहशत पसरवणाऱ्यांना अकलूज पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला असून कायदा मोडणाऱ्या आठ जणांची पोलिसांनी अकलूज शहरातून चक्क आज संध्याकाळी धिंड काढली आहे. होय, हे दृश्य आहे अकलूज शहराचं. गेल्या तीन दिवसांपूर्वी शहरामध्ये आठ ते नऊ तरुणांनी एकत्रित येत पूर्णतः नशा करून हातामध्ये धारदार सुरे, चाकू आणि नंग्या तलवारी घेऊन नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचं काम केलं. प्रचंड नशेमध्ये असणाऱ्या सदरील तरुणांचा जमाव अर्धनग्न अवस्थेत अकलूजमधील महर्षी चौकातून शंकरनगर येथील कांतीलाल भवन परिसरात दुचाकीवरून दुपारी पाच वाजता गोंधळ करत गेले. याची खबर अकलूज पोलिसांना मिळताच त्यांनी या तरुणांना अडवण्याचा प्रयत्न केला. या तरुणांकडे धारदार सुरे आणि चाकू होते. त्यांच्या ताब्यातील वाहनं पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. या तरुणांना ताब्यात घेताना त्यांनी पोलिसांना सुद्धा धक्काबुक्की करत अर्वाच्य शिवीगाळ केली. तसेच काही दिवसांपासून अकलूज परिसरातील नागरिकांना वेठीस धरणाऱ्या, दहशत निर्माण करणाऱ्या आठ जणांना अकलूज पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यानंतर त्यांना पोलिसी खाक्या दाखवत त्यांची शहरातून सदुभाऊ चौक, जुने एस टी स्टँड, जुनी पोलीस चौकी ते अकलूजच्या ऐतिहासिक विजय चौकातून धिंड काढण्यात आली. अकलूज पोलिसांनी या आरोपींना रस्त्यावरून चालवत आणलं आणि विशेष म्हणजे त्यांना जोरजोरात अकलूज शहर कायद्याचं शहर अशा घोषणा द्यायला लावल्या. ज्यांनी शहराची शांतता भंग केली त्यांनाच आता शहराचा संदेश द्यावा लागला, हे विशेष. पोलिसांच्या या कारवाईनं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या काही दिवसांपासून अशा टोळ्यांच्या त्रासाला नागरिक सुद्धा कंटाळले होते. पोलिसांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे शहरात पुन्हा एकदा शांतता आणि कायद्याचा दरारा निर्माण झाला असून नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. जी मंडळी समाजात दहशत पसरून कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावर यापुढेही अशीच कठोर कारवाई केली जाईल. अकलूज शहर हे शांतताप्रिय राहील याची आम्ही खात्री देतो. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई एक इशारा आहे की कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही. शहरातील शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर पोलीस यापुढेही नजर ठेवणार असल्याची माहिती अकलूज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांनी दिली आहे.